Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
विद्यार्थी आघाडी व महिला आघाडीचे कार्यकारिणी जाहीर. महिलांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी विशेष प्रयत्न करणार आमदार यशवंत माने. शुक्रवारी राष्ट्रवादी भवन कार्यालयात जिल्हा समन्वयक आमदार यशवंत माने यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर लोकसभाच्या अनुषंगाने महत्त्वाची बैठक पार पडली. सुरुवातीला माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या फोटोस पुष्पहार घालून बैठकीस सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर जिल्हा समन्वयक आमदार यशवंत माने, जिल्हा अध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी आमदार रविकांत पाटील, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, नेते हेमंत चौधरी, सुभाष डांगे, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, महिला शहराध्यक्ष संगीता जोगदनकर, महिला प्रदेश उपाध्यक्ष सायरा शेख, फारुख मटके यांची उपस्थिती होती. सुरुवातीस जिल्हाध्यक्ष संतोष पवार व कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी जिल्हा समन्वयक आमदार यशवंत माने यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला, तर नंतर बैठकीला सुरुवात करण्यात आली. यानंतर विद्यार्थी आघाडी व महिला आघाडी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. बैठकीचे अध्यक्ष जिल्हा समन्वयक आमदार यशवंत माने यांनी महिला आघाडी आणि विद्यार्थ्यांकडे नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. महिलांच्या व युवकांच्या हाताला रोजगार उपलब्ध होण्यासाठी विशेष प्रयत्न करू. बेरोजगारीचा प्रश्न मार्गी लावून विविध उद्योग शहर जिल्ह्यात आणण्यासाठी वरिष्ठ पातळीवरून प्रयत्नशील राहू. महिलांनी प्रत्येक कार्यात अग्रस्थानी राहावं. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत दरम्यान महिलांना तेहतीस टक्क्याचं आरक्षण असून प्रामाणिक काम करणाऱ्या महिलांना दादा नक्की संधी देतील. त्यामुळे पक्षाशी एकनिष्ठ राहून दादाचे विचार तळागाळात पोहोचवण्यासाठी प्रत्येकाने प्रामाणिकपणे काम करावे, याची दखल नक्कीच घेतली जाईल, असेही जिल्हा समन्वयक आमदार यशवंत माने म्हणाले. याप्रसंगी प्रवक्ते नागेश निंबाळकर, आबादीराजे, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, आशिष म्हेत्रे, समर्थ शिरढोणकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कालच महायुतीचे उमेदवार आपल्या कार्यालयाला भेट दिली आणि त्या बैठकीत आपण त्यांना सांगितलं होतं की आदरणीय राष्ट्रीय नेते अजितदादा पवार असतील, तटकरे साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्ह्याचे समन्वयक यशवंतदादा माने यांच्या नेतृत्वाखाली आपण सोलापूरच्या या महायुतीच्या उमेदवाराचं लोकसभेसाठी जे नियोजन करणार होतो, नियोजन आणि त्या पुढील दिशा ठरवण्यासाठीची आजची बैठक आहे. आदरणीय दादांना मी सांगू इच्छितो, सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्येक पदाधिकारी या आपल्या आदेशानुसार सोलापूरच्या या निवडणुकीमध्ये कामकाज करेल. अतिशय चांगल्या पद्धतीने सोलापूर शहरामध्ये राष्ट्रवादीची यंत्रणा कामाला लावून या महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल, चांगल्या मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल. आपला आदेश आणि आपल्या सूचना निश्चितच यापुढील काळामध्ये आम्ही अस्तित्वात आणू. आताच ज्या ज्या महिलांच्या निवडी होणार आहेत त्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आदरणीय आदितीताई तट तटकरे ताई या महिला व बाल कल्याणच्या मंत्री आहेत, तर त्या महिला बाल कल्याणच्या मंत्री असल्या कारणाने महिलांच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी त्या सक्षम आहेत. आपल्या महिला आघाडीच्या राज्याच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर ह्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. त्यामुळे महिलांच्या तक्रारी असतील, त्यांच्या समस्या असतील, त्या सोडवण्यासाठी आपण सर्वांनी आपल्या शहराच्या महिला अध्यक्ष जोगदनकर यांच्या माध्यमातून त्यांच्याकडे न्याव्यात मी आपल्या सर्वांना अशा पद्धतीची विनंती करतो. दादांचे हात बळकट करण्यासाठी, त्यांचे विचार सर्वसामान्यांमध्ये पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत. विद्यार्थीच्या ज्या ज्या निवडी होणार आहेत त्या विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, त्यांच्या अडचणी असतील, आपण या सोडवण्यासाठी.
की कोणत्या कालावधीमध्ये तुम्हाला कुठलं पद दिलंय, त्याच्यामध्ये तुम्ही उत्कृष्ट काय कार्य केलं आहे तेही त्याच्यामध्ये समावेश असतं. फक्त संतोष भाऊंनी किंवा आमदार यशवंत मानेंनी शिफारस केली म्हणून तिकीट मिळत नाही, कारण आपण आता भाजपसारख्या पक्षामध्ये आपण एकत्र राहून काम करतोय, त्याच्यामुळे ती संघटना आज पुढे पाहिली जाते. संतोष भाऊ, फक्त तुम्ही आम्ही शिफारस करून मिळणार नाही, तर ज्या महिला चांगल्या प्रकारे काम करतील ती महिला गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, मध्यमवर्गीयातला असू द्या, पण त्या महिलेचं जर नक्की काम चांगलं असेल, त्या भागातील महिलांना पसंती असेल त्या उमेदवाराला, अशाच उमेदवाराला आपण उमेदवारी दिली जाईल. फक्त स्टेजवरती बसले म्हणून किंवा इतर रुपालीताईंचं काय कौतुक केलं म्हणून नाही, कारण रुपालीताईंचं तुमच्यावरती बारीक निरीक्षण असतंय महिला भगिनी सर्वांना, कारण ते संध्याकाळी ते बघत असतात, आमच्याही पोस्टला ते लाईक करत असतात, त्यामुळे तुमच्यावरती बारीक नजर राहील, तुम्ही चांगल्या प्रकारे काम कसं करचाल. परंतु सांगण्याचा दुसरा उद्देश असा आहे, ही झालं महापालिका, परंतु मोदी साहेबांनी, मोदी सरकारने, केंद्र सरकारने येणाऱ्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये आमदारकीसाठी आणि खासदारकीसाठी तेहतीस टक्क्याचं आरक्षण ठेवलेलं आहे. म्हणजे जर सोलापूर शहरात तीन जागा असतील तर एक जागा महिलाची असेल, त्याच्यामध्ये कुठल्या भगिनीच्या नशिबामध्ये ती जागा मिळेल सांगता येणार नाही, परंतु जी भगिनी आता चोवीस ते एकोणतीस पाच वर्षे मन लावून पक्षाचं काम करेल त्याच भगिनीच्या गळ्यामध्ये त्या आमदारकीची माळ पडेल हे आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो.
कारण पक्षाने समन्वयक म्हणून जी जबाबदारी दिलेली आहे ते आम्ही पार पाडतो, परंतु काही गोष्ट गो-, घटना गोष्टी चुकीच्या घडल्या तरी ते सुद्धा दाखवून देण्याची आमची जबाबदारी आहे. चांगल्या घटनेत तुमचं कौतुकही केलं पाहिजे, परंतु पक्ष कशा पद्धतीने वाढला पाहिजे, कारण दादांनी अशा परिस्थितीमध्ये पक्ष घेतलेला आहे की घरातूनच विरोध होत असताना पक्ष चांगल्या प्रकारे चालवण्याची जबाबदारी तुमच्या आमच्या सर्वांच्या जीवावरती किंवा सर्वांच्या सहकार्याने पुढे घेऊन जाण्याचं दादा काम करत आहेत. आम्ही आपल्याला नक्कीच सांगतो, पाठीमागील आठ नऊ महिन्यामध्ये आपण या भाजप शिवसेना सरकारमध्ये सामील झाल्यानंतर विकास कामाच्या निधीची जर आपण आकडेवारी पाहिली तर मी माझ्या फक्त वैयक्तिक सांगतो, या आठ नऊ महिन्यामध्ये हजार कोटीपेक्षा ज्यादा निधी मला दादांनी दिला गेलेला आहे. जर आपल्या शहरामध्ये एक दोन हजार चोवीसला एखादा आमदार तुम्ही निवडून दिला तर तुम्ही लक्षात घ्या, त्या आमदाराच्या दृष्टीने, त्या आमदाराच्या नेतृत्वाखाली तुम्ही या सोलापूर शहरामध्ये भरघोस निधी आणू शकता. निधी जरी आमदार नसेल तर पाठीमागच्या कालावधीमध्ये सुद्धा दादांनी जवळजवळ प-, पंधरा कोटीचा निधी दिला होता. संतोष भाऊ प्रणितीताईंनी जे पंचवीस कोटीचा निधी आणला होता ते माझ्या समोर अजितदादांनी अजितदादाच्या कोट्यातील निधी दिला होता. किसनराव, तुम्हाला तो माहिती आहे, तुमच्या मतदारसंघामध्ये सुद्धा त्यातला निधी टाकला गेलाय. म्हणजे दादा कुठल्याही प्रकारे भेदभाव न करता जो बी आमदार येईल त्याला मदत करण्याची भूमिका घेतात. त्याच पद्धतीने सोलापूर शहरावरती चांगल्या प्रकारे दादांचं लक्ष आहे, कारण त्या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व आमदार सर्व प्रतिनिधी आल्यानंतर सुद्धा सोलापूर शहराचा आवर्जून दादांनी उल्लेख केला, म्हणजे दादांना ही गोष्ट इतकी आवडलेली आहे. अशाच पद्धतीचा आज सुद्धा आपल्या सर्व महिला भगिनींची निवड झाल्यानंतर तो सुद्धा फोटो आम्ही समन्वयक नात्याने आम्ही तटकरे साहेबांना दादांना आम्ही पाठवत असतोय. तुम्ही रुपालीताईंना पाठवत जा किंवा तुमच्यातील महिलांनी दादांना जरी पाठवलं चालतं. संतोष भाऊजी वगैरे भगवान किसनराव यांची मीडिया फार चांगली आहे. माझ्या माहितीप्रमाणे ग्रामीण भागापेक्षा शहरामध्ये मीडिया फार चांगल्या प्रकारे तुम्हाला प-, पोस्ट करत आहे किंवा समोर घेत आहे तुम्हाला, ती नक्कीच कौतुकाची गोष्ट आहे. कारण तुम्ही या सर्व मीडियावाल्यांबरोबर चांगल्या प्रकारचे संबंध ठेवल्यामुळं, शिवाय संबंध ठेवल्याशिवाय कुणीही तुम्हाला मीडियामध्ये घेत नाही आणि ते तुम्ही चांगल्या प्रकारे काम करताय, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं कौतुक करतो. आणि ज्या आपल्या महिला भगिनींना पद दिलं जाईल त्या पदाचा मान राखून आपापल्या भागामध्ये आपापल्या प्रभागामध्ये चांगल्या प्रकारे काम करून त्या भगिनी पुढच्या मीटिंगला या ठिकाणी या जागा पुरणार नाही अशा हिशोबाने तुम्ही एक-, एकत्रित आणचाल अशी मी तुमच्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण शहरातील म्हणजे जिल्हा कार्यकारिणी, राज्य कार्यकारिणी या सर्वांनी चांगल्या प्रकारे समन्वय ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मान चांगल्या प्रकारे कशी आपल्याला उंचवता येईल आणि अजितदादा आणि तटकरे साहेबांचं कशा पद्धतीने आपण मनापासून सपोर्ट करणं, कारण जर आपण त्यांना साथ दिली तर तेही उद्याच्याला येणाऱ्या कालावधीमध्ये मी तुम्हाला नाव घेत सांगत नाही, परंतु फार मोठी जबाबदारी दादांवरती पडणार आहे आणि ती जबाबदारी पेलण्याची ताकद आपण दिली पाहिजे. त्या दृष्टीने सोलापूर.